नमस्कार सर्वांना, Komal's Kitchenमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत पोह्यापासून एकदम छान टेस्टी अशी भाजी. चला तर मग काय काय साहित्य लागतं ते बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. तर पोह्यापासून भाजी बनवण्यासाठी इथे आपण घेतले आहे एक वाटी पोहे, एक कांदा बारीक कट करून घेतला आहे, कसुरी मेथी घेतली आहे आपण थोडीशी, इथे दोन ते तीन चमचे बेसन पीठ लागणार आहे, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मिरची पावडर, अगदी थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया. आता इथे आपण हे जे पोहे घेतले आहे हे पोहे आपण एकदम स्वच्छ असे धुवून घेऊयात. दोन वेळा धुवून घ्यायचे आहेत. आता धुवून घेतल्यानंतर या पोह्यामध्ये आपल्याला पाणी वगैरे काही टाकायचं नाही, असेच भिजत आपल्याला हे चार ते पाच मिनिटं ठेवायचे आहेत. आता पाच मिनिटं झालेले आहेत आणि पोहे बघा एकदम छान असे मऊ झालेले आहेत. आता हे पोहे आपण एका मोठ्या वाटीमध्ये काढून घेऊयात. यामध्ये टाकूयात बारीक चिरून घेतलेला कांदा, जिरे टाकून घेऊयात, थोडीशी कसुरी मेथी टाकायची आहे, हळद, तिखट आणि मीठ आणि बेसन पीठ. आता हे सर्व पाणी न टाकता अगोदर असंच मिक्स करून घेऊयात. तर इथे बघा आपल्याला पाण्याची पण गरज पडलेली नाही. आपण जे पोहे भिजवले होते त्या भिजलेल्या पोह्यामध्येच आपलं हे सगळं व्यवस्थित असं मिक्स झालं आहे. आता याचे आपल्याला छोट्या छोट्या टिक्कीज बनवून घ्यायच्या आहेत किंवा आपण कोफ्ते बनवतो त्याप्रमाणेच असे छोटे छोटे बनवून घ्यायचे आहेत.
या पद्धतीने सर्व आपण याचे कोफ्ते बनवून घेऊयात. तर हे बघा, इथे पोह्याचे कोफ्ते तयार आहेत. ही रेसिपी आपण दोन किंवा तीन व्यक्तीसाठी बनवत आहोत. तुम्हाला जर जास्त बनवायचे असेल तर तुम्ही साहित्य जास्त घ्या. तर चला आता आपण ह्या टिक्कीज फ्राय करून घेऊयात. गॅसवरती कढाई ठेवली आहे आणि कढाईमध्ये टाकून घेऊयात थोडंसं तेल. तेल हलकंसं गरम झालं आहे. आता ह्या टिक्कीज आपण तेलामध्ये सोडूयात. आता उलटवून घेऊन ह्या साईडने पण फ्राय करून घेऊयात. तर टिक्कीज आपले छान फ्राय झाले आहे. आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर बघा किती छान अशा टिक्कीज फ्राय झालेल्या आहेत आपल्या, एकदम छान, खूप टेस्टी भाजी होते याची. आता आपण ग्रेव्हीसाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. तर ग्रेव्हीसाठी आपल्याला लागणार आहे एक मोठा कांदा, एक टोमॅटो, थोडंसं खोबरं, धने पावडर, हळद, गरम मसाला आणि लाल तिखट. हे सर्व तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. आणि इथे घेतला आहे आपण एक चमचा आलं आणि लसूण पेस्ट. कांदा छान फ्राय झाला आहे. आता कांदा प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता भाजून घेऊयात खोबरं. खोबऱ्याचा हलका कलर बदलेपर्यंत आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता खोबरंही छान भाजलं आहे. आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता टोमॅटो पण आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे. टोमॅटोही छान भाजला आहे. आता काढून घेऊयात.
आता इथे हे सर्व छान थंड झालं आहे. आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. तर बघा इथे आपला मसाला तयार आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर इथे फोडणीसाठी गॅसवरती कढाई ठेवली आहे आणि त्यामध्ये टाकूयात आपण दोन ते तीन चमचे तेल. तेल गरम झालं आहे. आता त्यामध्ये टाकूयात आलं आणि लसूण याची पेस्ट. आलं आणि लसूण छान फ्राय करून घेऊयात. आलं लसूण छान फ्राय झालं आहे. आता त्यामध्ये टाकूयात हे सुके मसाले आणि हे दोन मिनिटं छान तेलावरती फ्राय करून घेऊयात. आता टाकूयात आपण वाटून घेतलेला हा मसाला आणि हा मसाला आपल्याला पाच ते सहा मिनिटं छान भाजून घ्यायचा आहे तेलावरती. तर इथे आपला मसाला आपल्याला जसा पाहिजे तसा छान भाजला आहे. साईडने बघू शकता तुम्ही, छान तेल सुटलं आहे. याचा अर्थ असा की मसाला आपला एकदम छान व्यवस्थित असा भाजला गेला आहे. आता यामध्ये टाकूयात आपण गरम पाणी. मिक्स करून घेऊयात. आता टाकूयात चवीनुसार मीठ आणि पाच ते सहा मिनिटं भाजी छान शिजवू द्यायची आहे. तर आता इथे ग्रेव्ही आपली छान शिजली आहे. गॅस बंद करूयात आणि आता टाकूयात यामध्ये आपण आपण ज्या करून ठेवलेल्या टिक्कीज होत्या त्या थोड्याशा अशा प्रेस करायच्या आहे आणि त्यानंतरच ग्रेव्हीमध्ये सोडायच्या आहेत. असं प्रेस केल्यामुळे टिक्कीजमध्ये छान ग्रेव्ही पोहोचेल आणि चवीला व्यवस्थित लागेल, त्यामुळे थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं आहे. आता टाकूयात कसुरी मेथी, थोडीशी हातावरती अशी क्रश करायची आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे व्यवस्थित.
तर तयार आहे आपली टेस्टी आणि आगळी वेगळी अशी पोह्यापासून बनलेली भाजी आणि खूप छान टेस्टी झालेली आहे. तर तुम्ही ही भाजी एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे खूप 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 धन्यवाद.